सप्रेम जय भीम. प्रथम नमन करतो गौतम बुद्धांना. माझे नमन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना. मी आनंद प्रकाशराव डहाळे, सराफा बाजार पूर्णा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त सर्व समाज बांधवांना हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम, जय संविधान. जीवन एक संघर्ष आहे. शिकाल तर टिकाल. शंभर दिवस शेळी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस वाघ होऊन जगा. अन्यायाविरुद्ध लढा द्या, संघटित राहा, एकोप्याने राहा, अशी शिकवण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली आहे. खरंच मी तर आज सांगत आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते म्हणून आज आम्ही सुखामध्ये आहोत, यामध्ये तीळ मात्र शंका नाही आहे. जय भीम, जय संविधान, जय भारत.